आज या ठिकाणी अतिशय उत्साह आणि उत्स्फूर्त वातावरणामध्ये या मंचर नगरीचं खऱ्या अर्थानं गावामधून शहरात गेल्या दोन वर्षापूर्वी नगरपंचायतीचं या ठिकाणी समाविष्ट झाला आणि त्यानंतर ही लोकशाहीची पहिली या मंचर शहराची नगरपंचायतीची निवडणूक आणि त्यासाठी आज आपल्या सगळ्यांना या ठिकाणी एक मतदारांना, मंचरच्या नागरिकांना एक आश्वासित करण्यासाठी आपल्या सर्वांचे असे आवडते माननीय उपमुख्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांचा मंचरकरांच्या वतीने मी या ठिकाणी स्वागत करतो. त्याचप्रमाणे आपले नामदार आदरणीय लोकप्रिय दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, आदरणीय शिवाजीदादा आढळराव, सुरेशरावजी घुले, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष प्रदीपजी कंद, खास गुजरातवरनं या ठिकाणी आलेले अतुलभाई ब्रह्मभट, स्टेजवर असलेले सर्वच राष्ट्रवादी आणि बीजेपी या सांघटिक दोन्ही पक्षाची युती असलेले सतरा उमेदवार आणि नगराध्यक्ष पदासाठी या ठिकाणी आपल्या सर्वांचे सुनील भाऊच्या पत्नी आणि मोनिकाताई याच गावच्या कन्या आणि याच गावच्या सून, बेंडेंच्या कन्या आणि बाणखेलेंची सून असा विस्तृत परिचय असणाऱ्या मोनिकाताई सुनील बाणखेले. खऱ्या अर्थानं दादा ही निवडणूक या गावासाठी एक विशेष आहे, कारण की राज्यामध्ये जवळपास दोनशे चाळीस सत्तेचाळीस नगरपंचायती असतील, पण आमचं हे मंचर शहर ऐतिहासिकदृष्ट्या, पौराणिकदृष्ट्या, धार्मिकदृष्ट्या, व्यापाराच्या दृष्ट्या उभ्या महाराष्ट्रात हे प्रसिद्ध आहे. अनेक गोष्टी इथे धार्मिक ज्या आहेत त्या खूप मोठ्या मोठ्या अशा आहेत. राजकीय सामाजिक देखील शांताबाई शेळकेंचं असलेलं हे गाव आहे, गह पाटील यांचं गाव आहे. राजकीय दृष्ट्या या गावाने मंचर शहराने किसनराव अण्णा बाणखेले सारखं देशात दिलेलं नेतृत्व आहे. शिवाजीदादांना कायम या ठिकाणी दिल्लीत पाठवण्यासाठी या ठिकाणी या गावाने खूप साथ सहकार दिलेला आहे. नामदारांचं जेवढं जीवापाड प्रेम या निरगुडसर गावात असेल त्याही पेक्षा या मंचर शहराचं कायम यांना भरघोस निधी मिळाला पाहिजे. अशा प्रकारच्या वातावरणामध्ये आज एक वेगळी अशी ही निवडणूक होऊ पाहते. निवडणूक सतरा उमेदवार उभे लढत असताना या गावात खरं तर अजितदादाच्या नेतृत्वाखाली गेल्या दोन वर्षामध्ये म्हणजे जवळपास एकशे छप्पन्न कोटी रुपयाचा निधी विविध प्रकारचा या ठिकाणी येत असताना प्रत्येक गाव, वस्ती, मोहल्ल्यामध्ये या ठिकाणी विकास झाला, डेव्हलपमेंट झाली, पण प्रशासन होतं. आणि नवीन या ठिकाणी नगरसेवक जेव्हा पाठवायचं धोरण ठरलं, राष्ट्रवादी पक्षाने त्याचं आयोजन केलं आणि सतराच्या सतरा उमेदवार या ठिकाणी उभे राहत असताना भारतीय जनता पार्टीने, जो देशात भाजप मोठा भाऊ समजला जातो, त्यांनी या ठिकाणी पुढाकाराने आले, आपण पण तुमच्या बरोबर आम्ही येऊ शकतो आणि येऊ शकतो म्हटल्यावर मोठ्या मनाने या ठिकाणी दोन्ही दादांनी, नामदारांनी सांगितलं की तुम्हाला जर योग्य असेल तर करा. कालच्या विधानसभेमध्ये इतकं चांगलं बीजेपीने आपल्याला साथ दिलेली आहे आणि तोही प्रयत्न या ठिकाणी बीजेपीच्या वतीने झाला. स्वतः महेश दादा या ठिकाणी एक, दोन, तीन, चार, पाच वेळा येऊन गेले आणि आमच्याही सगळ्या जागा असताना देखील आम्ही पाच जागा आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी मोठ्या मनाने दिल्या. बीजेपीला बरोबर घेतलं. आणखीनही काही पक्षांची या ठिकाणी वाट पाहत होतो, पण काही पक्षांच्या राहिलेल्या पक्षांच्या निवडणुका ज्या आहेत या त्या पक्षाच्यावर नाही, त्या व्यक्तिदोष व्यक्तीवर आधारित होत्या. भारतीय जनता पार्टीने त्यांच्या त्यांच्या व्यक्तीवर आधारित असणाऱ्या लोकांना बाजूला काढलं, बाजूला ठेवलं. बाकीचे लोक सरकारात दादांच्या बरोबर, त्यांना देखील एक व्यक्तीवर आणून निवडणूक सोडायची होती. आणि आज ही निवडणुकीचं चित्र पाहिलं तर सतरा उमेदवार जे आहेत, घड्याळात लोक कमळ पाहतात, कमळामध्ये घड्याळ पाहतात, अशी संघटित अशी असणारी उद्याची ही निवडणूक यशस्वीपणाने जाणार आहे. मी इतकंच या ठिकाणी बोलतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं मंचर नगर पंचायतीत दादा आले, आपल्या सगळ्यांना माहिती आहे अजित दादा आले, एक विकास पुरुष आहेत. दादांची कामं पाहून आपण सगळ्यांना देखील या मंचर शहराचा पिंपरी चिंचवड बारामती सारखा कायापालट व्हावा अशी या ठिकाणी अपेक्षा धरून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.